तुम्ही आधी
दादाला भेटून मला खूप असं चांगला फिलिंग वाटतात की बाबा जे मी व्हिडिओवर बघत गेलो त्यांना की समोर समोर भेटून असं एकदम आनंद व्यक्त होते की बाबा खरंच आपले माणूस कसे असतात आणि कसं पटवून सांगतात ते त्याच्या स्वतः.
तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे सबस्क्रायबर मित्र आपले देवानंद सर म्हणून आहे. त्यांची योगायोग आज आपल्याला भेट झाली. ती पण भेट कशी झाली ना मित्रांनो, ते आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत होते आणि आज माझ्या मनाला खूप चांगलं वाटते. मी जे व्हिडिओ बनवतो ना ते कोणाला तरी आवडते, माझं बोलणं कोणाला तरी आवडते आणि ते माझ्यासाठी खूप खुशीची गोष्ट आहे. आणि यांची जी भेट झाली ना ती अचानक झाली. यांनी माझी गाडी वगैरे बघितली आणि मला ओळखले यांनी. तर हे म्हणले की अरे तुम्ही तुमचे व्हिडिओ मी बघतो आणि तुमचा सबस्क्रायबर आहे मी, तर मला पण थोडी गाडीबद्दल माहिती सांगा. तर दादाला मी सगळी माहिती सांगितली. असं पण नाही की मी थोडी चुकीची माहिती सांगितली, सगळी सांगितली, त्यांच्याकडून पण आपण ऐकून घेऊ. तर अशी ओळख झाली. तर दादांनी पण म्हणले की तुम्ही व्हिडिओ खरंच खूप छान बनवता आणि थोडं मोटिवेशन भेटते त्यामधून. तर असं जर मला पण थोडं नाही का चांगलं वाटतं व्हिडिओ बनवायला, आणखी मी थोडा मला मोटिवेट होईल थोडं मी आणि आणखी व्हिडिओ मी असं कंटिन्यू समोर आणखी ग्रो करत राहील असं चांगलं. तर दादांचं नाव आहे देवानंद कुऱ्हे म्हणून आहे, ते नांदेडचे आहेत. तर दादाची इच्छा आहे की त्यांना पण गाडी घ्यायची आहे. तर दादाचं म्हणणं आहे की त्यांच्याकडं 3 लाख रुपये बजेट आहे. तर मी दादाला एकच बोललो आहे, दादांना गाडीमधलं काय माहिती नाही, त्यांना माझ्या व्हिडिओच्यासाठी आवडतात की सेम म्हणजे मी जसा 1-2 महिन्यापूर्वी ज्या कंडिशनला होतो सध्या त्या कंडिशनला ते आहेत.
बरोबर आहे, बरोबर.
हां, त्या कंडिशनला ते आहेत. तर त्यांना वाटतं की मी पण असं करू शकतोय. पण आता कसं आहे ना, सगळ्यांची क्वालिटी वेगळी आहे. तर मी दादांना तेच म्हणलोय, माझा थोडा म्हणजे दिमाग, माझा मूड वेगळा आहे, मी जिद्दी माणूस आहे, आपल्याला घ्यायची होती आणि ते करायचं होतं आणि ते आपण हळूहळू करतोय आता आणि ते आपल्याला जमते पण. तर दादाला तेच बोललोय मी, कारण की मार्केटमध्ये गाड्या खूप झाल्या, धंदा आधीपेक्षा कमी झाल्या. तुम्हाला सांगितलं का नाही रेट वगैरे कमी झाल्या का चुकीचं सांगितलं का?
बरोबर आहे, हो, सांगितलं. रेट बरोबर.
आणि मी डायरेक्टली असं पण नाही सांगितलं त्यांना गाडी घ्या म्हणून. त्यांनी मला सगळी माहिती विचारली सविस्तर, कुठली गाडी घ्यायची. त्यांच्याकडं ते 2-3 लाखाचं बजेट आहे. तर ते म्हणत होते की मला ऑरा घेऊ का, डिझायर घेऊ का, ही सेलेरिओ घेऊ. त्यांना ही गाडी पण आवडली. तर मी सगळी ओव्हरऑल त्यांना इन्फॉर्मेशन सांगितली मार्केटमध्ये काय आहे काय नाही. पण त्यांचं एकच असं म्हणणं आहे की आम्हाला गाडीच घ्यायची. माझ्यासारखंच त्यांचं बी म्हणणं दिसते मला.
हो, दादासारखंच आहे आपलं वागणं एकदम व्यवस्थित.
हां,
आणि दादांचा स्वभाव पण मला एकदम व्यवस्थित आणि माझ्या मनाला जे आहे ते सत्य सत्य परिस्थिती जे बोलतात तेच असे मला ते दादा भेटले. त्यांनी चांगल्या प्रकारे मला मार्गदर्शन केलेलं आहे.
हां, म्हणजे त्यांना माझं बोलणं आवडते आणि जे आपण व्हिडिओमध्ये बोलतोय ते सत्य बोलतोय. आणि हा मित्रांनो, जे पण आपण काय बोलतो असं डुप्लिकेट कुठून कुठून तरी कंटेंट तयार करत नाही, काय स्टोरी वगैरे काही लिहित नाही. जे आहे ते आपलं, जे आहे ते आपण रिअल बोलतो आणि आपण रिअल खरा बोलणारा व्यक्ती आहे आपण. तर त्याबद्दल मी त्यांना असे सगळे टोटल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यांचं म्हणणं एकच आहे की मला गाडी घ्यायची म्हणजे घ्यायची. तर त्यांना घरचे पण म्हणतात म्हणते घ्या. तर मी त्यांना तेच म्हणले की तुम्ही जर गाडी घ्यायची असेल तर आधी तुम्ही छोटी गाडी घ्या. मी असं नाही म्हणत की माझ्याकडे सेलेरिओ आहे तर तुम्ही सेलेरिओच घ्या.
बरोबर.
तर मी त्यांना बोललो की एक्सप्रेसो पण घेऊ शकता, वॅगनार घेऊ शकता. कारण की आधी त्यांना गाडीमध्ये एवढं काही माहिती नाही.
शून्य नॉलेज आहे मला, काही गाडीचं माहिती नाहीये.
शून्य नॉलेज आहे. जसं 2-4 महिन्यापूर्वी
तरी पण मला करायचंय, काही इच्छा आहे माझी, भरपूर इच्छा आहे. दादाची व्हिडिओ बघून मला मोटिवेशन, एवढं खूप मोटिवेशन वाटते की बाबा आपण स्वतःची गाडी असली पाहिजे आपल्याला पण.
आणि हां, ती गोष्ट खरी आहे. आणि आता परत काही लोक म्हणतील कमेंटमध्ये, अरे नको कोणाला तरी फसवू. मी दादांना तेच बोलतोय आधीच की सगळ्या गोष्टीचा विचार करा. एवढं पण सोपं नाही जेवढं आपण बघतो आणि जेवढं बोलतो. आज 500 केले, 1000 केले, 3000 केले, बोलण्यानं होत नाही, करावं लागते. पाय दुखतात, कंबर दुखते, ह्या सगळ्या गोष्टी होते. पण ते जर आपण करत गेलो तर होऊन जाते. ते करावं लागते. ट्रॅफिकमध्ये गाडी चालवावं लागते. तुम्हाला सांगितलं की नाही?
बरोबर आहे.
रिस्क काय आहे, जर बाबा गाडी कुठं जर आपण कोणाला ठोकली गाडी वगैरे तर ते प्रॉब्लेम होते.
सांगितलं सांगितलं. ठोकली तर हो,
पण त्यांचं म्हणणं आहे की हे मला ह्या सगळ्या गोष्टी मला ॲक्सेप्टेड आहे, सहन करू शकतोय.
मी सहन करू शकतो त्या गोष्टी.
तर त्यांना मी असं सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन दिलेली आहे की माझं म्हणणं आहे की त्यांना की बाबा तुम्ही आधी छोटीच गाडी घ्या. त्यांचं म्हणणं आहे की डिझायर नाही तर ऑरा घेतो. तर मी त्यांना हेच सांगितलं की ऑराचे स्पेअर पार्ट वगैरे थोडे महाग आहेत आणि ती गाडी थोडा कॉस्टली पण आहे ह्या गाडीपेक्षा.
हम्म.
तर मी त्यांना ही सल्ला दिली की त्याच्यामध्ये तुम्ही जर सेलेरिओ घेतली किंवा वॅगनर घेतली तुम्हाला 6.5-7पर्यंत भेटेल. आणि जर ती गाडी घेतली तुम्ही दुसरी तर त्याच्यामध्ये तुमचे 2, 3, 4 लाख रुपये ते व्याज पकडून सरळ सरळ एक्स्ट्रा चालले.
बरोबर, एक्स्ट्रा चालले ते पण.
तर तुम्हाला ते 3-4 लाख रुपये कमवायला वर्ष 2 वर्ष लागतील जवळपास. तुम्ही किती कमवता त्याच्यावर डिपेंड आहे. तर मी त्यांना तेच म्हणतो की आधी तुम्ही तेवढे ते पैसे डायरेक्ट वाचून घ्या आणि छोटी गाडी घ्या जर तुम्हाला घ्यायचीच आहे गाडी.
हम्म. हम्म.
त्यांना मी हे पण बोललोय की तुम्ही चहाची टपरी वगैरे टाका हे ते, पण ते म्हणतात की मला तसं काहीच करायचं नाही का.
त्याच्यात मला इंटरेस्ट नाही, चहा टपरी किंवा वडापाव मध्ये काही.
हां, ते कसं असते आपापल्या इंटरेस्टवर असते. त्यांचा पण इंटरेस्ट मला गाडीमध्येच दिसतोय. मी परत सांगतोय मित्रांनो, मी त्यांना गाडी घेण्यासाठी प्रोत्साहित करत नाही आहे. मी त्यांना निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही पण गोष्टी सांगितल्या ना तुम्हाला.
आणि मी स्वतः एका IT कंपनीमध्ये जॉब करतोय, सध्या चालू आहे माझा, वर्किंग आहे, मी करंटली वर्किंग आहे.
हां. हम्म, हम्म.
तरी की ते कंपनीमधले बघा मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे कसं असते काम तिकडे. 9-9 तास 8-8 तास काम करून घेतात. पगार पण तेवढी आपल्याला जशी अशी तशी परवडत नाही आपल्याला ती पगार.
हां, म्हणजे दादाचं कसं म्हणणं आहे, थोडा पगार वगैरे कमी आहे. जसं माझं पण होतं, मला पगार कमी आहे, पण मी जवळपास आपलं 5, 6, 7, 8 तास करतोय रोज काम हळूहळू. तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा पगार कमी आहे, मला ते जॉब सोडायचं, तेवढा काय जॉबमध्ये ते कम्फर्टेबल नाही.
हम्म.
म्हणजे कसं असते, थोडं जॉब म्हणल्यावर हेडॅक असते. त्यांचं म्हणणं आहे की मला पर्सनल स्वतःचा काहीतरी बिझनेस करायचा, स्वतःचा व्यवसाय करायचा.
स्वतःचा व्यवसायच करायचा मला.
तर मग त्यांचं म्हणणं आहे की हे मी गाडी घेतो, पण त्यांना मी क्लिअर कट सांगितलेलं आहे आधीसारखा धंदा नाही आहे, थोडे रेट कमी झाले आणि आता कमाई करायला थोडं जास्त मेहनत करावं लागते.
हम्म.
तर ते त्यांना ह्या सगळ्या गोष्टी ॲग्री आहेत. तर असं आपलं दादासोबत भेटणं झालेलं आहे. दादा नांदेडचे आहेत, मी पण जवळपास त्या साईडचा, आमचा काही 100 किलोमीटरचा अंतर आहे गाव. तर मित्रांनो, आपण दादाला नाही का, दादाला सेलेरिओ गाडी आवडली, तर त्यांना आपण असं म्हणजे गाडीचे फीचर्स वगैरे, AC वगैरे चालू करून दाखवली अशी गाडीची. तर त्यांना ही गाडी पण ही सेलेरिओज आवडू लागली. पण मी त्यांना बोललोय, 100 वेळा बोललोय की असं नाही की तुम्ही माझ्याकडे आले आणि सेलेरिओज घ्या, तुम्ही वॅगनर घेऊ शकता. त्यांचं म्हणणं आहे की मला डिझायर नाही तर औरा घ्यायची. मी त्यांना एकच बोलतोय की बाबा ती गाडी खूप जास्त महाग आहे, तुम्ही नवीन आहे तर एवढी महाग गाडी नका घेऊ तुम्ही आधी.
आणि दादाला भेटून मला खूप असं चांगल्या फिलिंग वाटतात की बाबा जे मी व्हिडिओवर बघत गेलो त्यांना की समोर समोर भेटून असं एकदम आनंद व्यक्त होते की बाबा खरंच आपले माणूस कसे असतात आणि कसं पटवून सांगतात ते. त्याच्या स्वतःचं काम सोडून त्यांचे जॉबला जायचा वेळ असून सुद्धा मला त्यांच्या वेळातला वेळ काढून दिल्याबद्दल त्यांच्या दादांचं खूप खूप धन्यवाद. आणि यांच्या चॅनलला सगळ्यांनी माझ्या मनात एक सबस्क्राईब करून ठेवा.
नाही नाही, काय अडचण नाही.
एक चॅनल असं आपल्या माणसाचं चॅनल आहे ते.
नाही नाही, काय अडचण नाही. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जरी तुमच्यासोबत कधी भेटायचं काम पडले असं, जर आपली कुठे भेट झाली तर तुमच्यासोबत पण नक्कीच आपण व्हिडिओ बनवू. आपलं काम बाजूला ठेवू. यूट्यूब पण म्हणजे आपले एक कामच आहे. यूट्यूब पण म्हणजे असं काही त्याला सोपं समजायचं नाही. तर आपण जर तुमचे सबस्क्रायबर मित्र आपले कुठे भेटले तर तुमच्यासोबत पण आपण असेच व्हिडिओ बनवू.
<laughs> बरोबर आहे.
तर असं आपण दादाला काय वगैरे नंबर वगैरे काही दिला नाही, पण ते माझ्या लोकेशनला राहतात, त्याच्यामुळे ते अचानक भेटले आणि ते खूप खुश आहेत. पण त्यांना मी असं पण नाही की बाबा गाडी घ्याच म्हणतोय. बरेच लोकांच्या कमेंट असतात, मी त्यांना निगेटिव्ह गोष्टी जास्त सांगितल्या आणि पॉझिटिव्ह कमी सांगितल्या. पण आता पण ते म्हणतात की आपल्याला गाडी घ्यायची समजा, तर शेवटी ते त्यांचं डिसिजन आहे.
बरोबर आहे.
कसं आहे नाही का, बऱ्याच लोकांचे एक स्वप्न असते बाबा मला फोर व्हीलर घ्यायची, फोर व्हीलरमध्ये फिरायचं, त्या टाईपचं त्यांचं मला स्वप्न दिसतोय. आणि त्यामधून थोडेफार पैसे बी कमवायचं, आपला एक बिझनेस होऊन जातो. तर ह्या अशा गोष्टी दादाला मी सगळ्या समजून सांगितलेल्या आहे. तर आता त्यांचं म्हणणं आहे की आपण एकदा शोरूमला वगैरे जाऊ कधी, आता ते आपल्या रूमकडे जातात.
तुमचा वेळ भेटेल तेव्हा आपण शोरूमला जाऊ. थोडंसं मला त्यांची ओळख करून करून द्या मॅडमची काय कसं.
मी त्यांना हे पण बोललोय, लगेच सगळ्या गोष्टी करू नका, आणखी 1-2 महिने विचार करा, नंतर त्या मग नंतर तुम्ही घ्या, आणखी 1-2 लोकांना विचारा, मार्केटचा सर्वे करा, ह्या गोष्टी आहे. कारण की जेवढा आपण बोलतो, माझे 3 झाले आज, माझे 4000 झाले आज, आज माझे 2000 झाले, हे एवढ्या इझिली नाही. त्याच्या मागचे कष्ट लोकांना दिसत नाही, फक्त तो पैसा दिसतोय, त्याला खर्च किती आहे, त्याला म्हणजे वर्षानुवर्ष इन्शुरन्स लागते, हे ते म्हणजे नाही का, तुम्हाला दरवर्षी गाडीला 30 ते 35 हजार रुपये खर्च असतो हा, म्हणजे नाही का तुम्हाला गाडीचा इन्शुरन्स असतोय, परमिट हे ते असतो, टॅक्स भरावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात.
बरोबर आहे. वर्षाला. बापरे, वर्षाला.
म्हणजे पिवळी पाटी म्हणजे एवढी इझी नाही आहे गाडी.
अवघड आहे.
हा, हे असं आहे, म्हणजे करावं लागते, अवघड काही नाही, म्हणजे याला खर्च असते.
केलं ना होते आपण.
पांढऱ्या पाटीचं व्हाईट पट्टीचं कसं आहे ना, त्याला असं एवढा खर्च नाही. याला तुम्हाला टॅक्स पे करावा लागतोय, इन्शुरन्स करावा लागतोय. इन्शुरन्स 15-16 हजाराचं होते. छोट्या मोठी गाडी असेल तेवढा इन्शुरन्स तुमचा महाग.
हा.
परत तुम्हाला प्रत्येक महिन्याला तुम्हाला म्हणजे आता तुम्ही ओला उबेरला चालवणार किंवा कुठं टुरिस्टमध्ये गाडी चालवणार तर तुम्हाला नाही का त्याला मेंटेनन्स करावं लागेल, 4-5 हजार रुपयाचा मेंटेनन्स लागेल.
टुरिस्टमध्ये.
जर मारुतीची गाडी घेतली तर 3-4-5 हजार रुपये लागेल. ते मी औराचं ऐकलं की औराला जास्त थोडं मेंटेनन्स जास्त आहे.
अच्छा.
मला तेवढं डीपमध्ये माहीत नाही, पण ते स्पेअर पार्ट महाग आहे, पण ती गाडी चांगली आहे, असा विषय आहे.
अच्छा अच्छा. अच्छा.
तर ते तुम्हाला लागेल. परत वर्षामध्ये वगैरे टायर खराब होते, त्याचा खर्च लागतोय. असं नाही की आपण आज 3000 रुपये कमवले, 3000 रुपये आपल्या खिशात राहिले.
हम्म.
यासाठी तुम्हाला पैसे साठवून ठेवावे लागते.
बरोबर आहे.
ह्या सगळ्या गोष्टी आहे. म्हणजे असं नाही तुम्ही आज 3 कमावले तुमच्याकडे 3 राहिले. गाडीचा हप्ता असतोय, सुखदुःख असते, परत तुम्हाला सेविंग ठेवावं लागते.
हम्म.
आणि दादाचं म्हणणं आहे की मला ते कामाचा हेडॅक नको आहे, मी फक्त हेच करतोय.
पण ते कसं असते ना, काम पण काय वाईट नसते, पण आता ज्याची ज्याची इच्छा असते. तर मी त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिलेली आहे. तर
माझा एक स्वतःचा व्यवसाय आहे, पाहिजेतच मला काही असं, माझा माझा बिझनेस पाहिजे. मी HR डिपार्टमेंटमध्ये जॉबला असून सुद्धा मी तिथे HR department काम करण्याची आवड नाही मला तिकडे. सध्या करतो मी माझ्या परिस्थितीनुसार, पण मला माझा व्यवसायच करायचा काही असो. दादांचा थोडंसं मी मार्गदर्शन खूप चांगल्या प्रकारे घेतलेलं आहे. खूप भारी वाटलं फिलिंग त्यांना भेटून मला.
हा, म्हणजे भारी वाटलंय ना?
खूप भारी वाटलं.
आपण चुकीचे तुम्हाला एक पण गोष्ट
आणि एक पण गोष्ट चुकीचं जे आहे त्यांनी रिअल फॅक्ट.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण देवानंद सरला सगळी माहिती दिलेली आहे. तर त्यांना आपण सांगितले की तुम्ही आता म्हणजे नाही का, जसं मी क्लास वगैरे केलाय तसंच ते माझ्यासारखं फॉलो करतायत मला की असं असं करायचंय. तर चांगली गोष्ट आहे, कोणतरी आपल्याला फॉलो करते. तर आता मी त्यांना तेच सांगितले की आधी तुम्ही गाडी वगैरे शिका, तर नंतर त्यानंतर विचार करा. नंतर गाडी वगैरे चालवल्यानंतर त्यांना कळेल की थोडं ट्रॅफिक वगैरे कसं असते काय नाही का. म्हणजे एकदम त्यांची मी जशी सुरुवात केली ना तशी एकदम त्यांची नवीन सुरुवात आहे. तर त्यांनी आता ते क्लास वगैरे लावलाय वाटतं, जॉईन केले त्यांनी. तर आता त्यांना त्यानंतर ते थोडं थोडं कळेल हळूहळू काय करायचं काय नाही. तर अशी त्यांना आपण सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला काय
दादांनी सगळी ही फिलिंग सांगितली, त्यांची पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट त्यांनी हे सगळे चांगल्या प्रकारे सांगितले आहेत. जे आहे ते सगळं त्यांनी खरं सांगितलेले. त्यांनी असे म्हणत नाहीत की मला गाडी घेच म्हणून, पण तुझं तू विचार कर बाबा, गाडीमध्ये काय रोडवर गेल्यावर काय परिस्थिती राहील आणि आपण स्वतः इथं बोलून काय परिस्थिती राहील, हे पण त्यांनी मला जे रिअल आहे ते सांगितलेलं आहे.
हा, म्हणजे चालू शकतो का नाही, नाही का?
चालू शकतो का नाही हे
आपण आता तोंडानं आहे सांगितले 3000 रुपये केले, 4000 रुपये केले, पण ते 3-4 हजार रुपये करायची मागची मेहनत काय आहे?
मेहनत खूप लागते, त्यांनी सगळं सगळं सांगितले परिस्थिती.
कधी कधी पाणी प्यायला भेटत नाही, कधी कधी आपल्याला मुताय असते, पण मुतायला पण कुठं कुठं वेळ नसतोय. म्हणजे नाही का, हसायचं नाही, पण हे रिअल कंडिशन आहे.
रिअल कंडिशन, बरोबर.
कधी कधी भूक लागते, मग ते जेवायला पण ट्रिप पडली की आपल्याला, मग अशी लाईफ आहे. पण हे सगळे जर आपण सहन केलं तर मग आपल्याला काही जर त्याचा मोबदला भेटतोय.
बरोबर.
असं मला म्हणायचं.
बरोबर.
बाकी चॅलेंजेस हे ते आहेत खूप लाईफमध्ये, करणारे करते आता बी पैसे आणि ज्याला नाही करायचं ते बोलत बसतोय, बोलत फिरतोय इकडे तिकडे, असा विषय आहे.
हो. <laughs>
तर ह्या सगळ्या गोष्टीचा मी विषय दादांना सगळा आढावा सांगितले, तर दादांना खूप छान वाटले भेटून मला.
खूप छान वाटलं, खूप फिलिंग मला असं एकदम मस्त वाटलं. युट्यूबला जे जे व्हिडिओ मी असे मोबाईलवर पाहत होतो ते त्यांना समोरासमोर भेटून एवढं काय सांगू ना, मला असं खूप भारी वाटायला लागलं आता.
चला, काय हरकत नाही, असंच तुम्ही कंटिन्यू समोर भेटत राहा. आता इकडंच आपल्या एरियामध्ये राहते म्हणल्यावर. तर चला मित्रांनो, जर तुम्ही पण असं कधी भेटले तर तुमच्यासोबत पण व्हिडिओ बनवू नक्कीच आपण. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमचे पण काही मतं असतील ते पण व्हिडिओद्वारे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच आपल्याला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे, आता थोडेच राहिले, तर ते लवकर कंप्लीट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.